नमस्कार लाडक्या बहिणींनो, नवीन वर्षात मोठं गिफ्ट आता आदितीताई तटकरे यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. अर्ज मुदतवाढ, ladki bahin yojana संबंधीचे जे अर्ज आहेत ज्यांची करायचे राहिले आहेत त्यांच्यासाठी आता मुदतवाढ करण्यात येणार आहे अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. मंत्रिमंडळात लवकरच याचा जो निर्णय आहे तो घेण्यात येणार आहे, कारण की 99% लाडक्या बहिणींचे अर्ज प्राप्त झालेले आहेत, फक्त 1%च राहिलेले आहेत, त्यांचेसुद्धा अर्ज मागवण्यात येतात. पण याच्यासाठी आता निर्णय मंत्रिमंडळ करणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. बघूया त्यांनी काय म्हटलं आहे ते.
दाखल करण्याची जी मुदत आहे ती साधारणपणे 15 ऑक्टोबरपर्यंतची होती आणि बाय अँड लार्ज जर आम्ही बघितलं तर 2.5 कोटीपेक्षा जास्ती रजिस्ट्रेशन आज आमच्याकडे झालेलं आहे. म्हणजे विभाग म्हणून जो एक साधारणपणे अंदाज योजना आम्ही राबवत असताना किंवा आणताना जो एक ठेवला होता त्यानुसार रजिस्ट्रेशन जे आहे त्या ऑलमोस्ट 99% आपण त्याच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. त्यामुळे पुढे रजिस्ट्रेशनची मुदत द्यायची नाही द्यायची हा जो सगळा निर्णय हा मंत्रिमंडळाच्या बैठकीत होईल.
तर या होत्या आदितीताई तटकरे, महिला व बाल विकास मंत्री. आणि यांनी नवीन वर्षात मोठं गिफ्ट दिलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की मंत्रिमंडळाचा निर्णय आल्यावरच ते काय ठरवण्यात येणार आहे, परंतु लाडक्या बहिणींसाठी आता 99% अर्ज दाखल झालेले आहेत, फक्त 1% बाकी आहे आणि त्यांचासुद्धा आता ते सामावून घेणार आहेत असा अंदाज आहे. परंतु मंत्रिमंडळ काय निर्णय घ्या यावर हे अवलंबून राहणार आहे. जानेवारी महिन्यातच अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे, म्हणजे नवीन अर्जाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. आता दोन तीन निर्णय असे घेतलेले आहेत की लाडक्या बहिणीसंबंधीचे, त्याचबरोबर अंगणवाडी सेविका मदतनीस ताई यांच्या संबंधीचे निर्णय फटाफट त्यांनी घेतलेले आहेत. ladki bahin योजनेचे पैसे असोत त्यांनी वाटपास सुरुवात केलेली आहे. तसंच अंगणवाडी सेविका ताई मदतनीस ताई यांचे जे मानधन आहे डिसेंबर महिन्याचे आणि प्रोत्साहन भत्ता आहे तो सुद्धा त्यांनी रिलीज केलेला आहे. तसेच आता त्यांच्यासाठी आणखीनही नवीन नवीन योजना त्यांनी राबवण्याचा प्रयत्न केला आहे. आता नवीनच त्यांनी अपडेट दिलेली आहे की मुख्य सेविका, जे अंगणवाडी सेविका मुख्य सेविका असतात त्यांचे पदांबाबत त्यांनी माहिती दिली आहे. आता लवकरच त्यांची पदांची भरती लवकरच सुरू होणार आहे अशाबद्दलची त्यांनी माहिती दिलेली आहे. तर लवकरच आता तुमचे नवीन अर्जसुद्धा चालू होणार आहेत. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, Technical Marathaji या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.